दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार?
वळसे पाटीलच पाहिजे.
वळसे पाटीलच पाहिजे.
वळसे पाटलाशिवाय विकास होऊ शकत नाही. आता लोकशाही, प्रत्येकाची इच्छा व्यक्त करणं ते काही चुकीचं असं नाही, परंतु जर आपला माणूस काही कामाचाच नाही असं जर असेल तर माणूस बदलाय पाहिजे. पण ह्या माणसाकडून एवढी कामं झाली आहेत आणि भविष्यात ते होणार आहेत. एवढ्या ताकदीचा नेता पुन्हा तालुक्यात होऊ शकत नाही कोणी.
कामाचा अनुभव कोण आहे?
कामाचा अनुभव आहे त्यांची, तेवढे राज्यात वजनदारी आहे आणि पवार साहेबापासून त्यांना अनुभव तो काय आजचा असतो, गेली पस्तीस वर्ष आणि नुसते आमदार म्हणून नाही राहिले तर मंत्री म्हणून पंचवीस वर्ष राहिले. फार मोठा, खूप मोठा म्हणजे अनुभव आहे साहेबांना. ते काम करण्याची खुबी, काम करण्याची शैली, शिवाय बोलणे नाही, फक्त काम करून दाखवणे. आता काय काम नाही करते, फक्त बोलतात. आता बोलणं सोपे, काम करणं खूप अवघड आहे.
तुम्हाला कोणाचं नाव घ्यायचं?
हा नाही नाही मला नाव कोणाचंच घ्यायचं नाही, आलं लक्षात.
खाली बस, खाली बस बाळा.
शेवटी लोकशाहीमध्ये इच्छा व्यक्त करणं काही गैर असं नाही, परंतु ह्या माणसाला नाव ठेवायचं काय कारण आहे? त्यांच्याकडून काय चुकलं? पवार साहेबाचा विषय सोडून द्या. का सोडून द्या? आम्ही पवार साहेबापर्यंत अजून कुणी पोहोचलोच नाही. पवार साहेब आम्हाला ओळखत नाही. एखाद्याला कोणाला ओळखीत असेल, परंतु हा आमचे पवार साहेब वळसे पाटील, वळसे पाटील पवार साहेब असं म्हणजे वळसे पाटलामध्ये आम्ही पवार साहेबांना बघतो, कारण पवार साहेबापर्यंत आम्ही कुणी पोहोचलोय नाही.
म्हणजे तुमचे पवार साहेब वळसे पाटील, तुमचे वळसे पवार साहेब वळसे पाटील,
आणि समजा डीपीचा असेल, रस्त्याचा असेल, शाळेचा असेल, आरोग्याचा असेल, एखाद्याचा कोणता अपघात झाला असेल, ज्या ज्या काही गोष्टी लागतील मदती त्या त्या आम्ही कुठं साहेबांपाशी जातो.
ते घराघरात पोहोचले इथं आम्हाला.
डीपी झाली साहेबांपाशी, रस्ता नाही साहेबांजवळ, कोणाला ॲडमिशन पाहिजे साहेबांजवळ, कोणाला आरोग्य सुविधा पाहिजे साहेबांजवळ, एखादा ॲक्सिडेंट झाला त्याच्यातून मार्ग काढायचा म्हणलं तर साहेबांजवळ, एखादी फार मोठी क्रिटिकल केस असेल पुण्यापर्यंत न्यायची, त्याला कोण बाबा मदत करील साहेबच. मग आम्हाला कारण सांगा फक्त साहेबांचं ऑफिस, आणि सांगितल्यावर ती कामं सगळी झालेली आहेत, होत आहेत.
वळसे साहेब.
आणि साहेबांना कधी या काम मागावंच लागलं नाही. तिकडून निरोप येत असतो, जारकरवाडीला चाळीस लाख टाकायचे, काय काम घेता, मग ते आम्ही इकडून नंतर काम सुरू, पहिले पैशाची तरतूद अगोदर असते. साहेबांना कोणतंच काम सांगावं लागलं नाही. <clears throat> आता आमच्या जारकरवाडीमध्ये आता जवळ ह्या वर्षात नऊ दहा कोटीची कामं झाली, नऊ दहा कोटीची कामं झाल्यात.
नऊ दहा कोटीची कामं.
अहो नुसती पा पाणी पुरवठ्याची योजना आहे ना, ती साडेचार कोटीची, बाकीचे रस्ते वगैरे हे गोष्टी तर वेगळ्याची. मी तुम्हाला सांगतो, मराठी शाळेची इमारत आजही त्याचे व्हॅल्युएशन कार्ड त्या चाळीस पन्नास लाखाची इमारत आहे, ती साहेबांनीच केली. हायस्कूलची इमारत असे, आमची तर हायस्कूल नव्हतं, पण साहेबांनी हायस्कूल सं राष्ट्रीय एन सी आर टीतर्फे हायस्कूल काढलं.
जागा साहेब मागवते गावाने आम्हाला जागा दे, पण आम्हाला जागा देता आली नाही. शेवटी गजाभाऊ लवडे यांची एक एकर जागा साहेबांनी तीन लाखाला ते लबडे त्यांची जागा घेतली आणि पूर्व भागामध्ये हायस्कूलची इमारत जारकरवाडीसारखी कोणाचीच नाही, म्हणजे इतकी छान इमारत बांधली.
लबडे.
आणि आज तिथं आमची मुलं नाही तर धामणीला, पोंदेवाडीला, आता पोंदेवाडीला तर हायस्कूल नव्हतंच, पण आमच्या काळात आम्ही डोंगर चढून धामणीला जायची, मुलं जायची, मुली मात्र शिकत नव्हत्या. परंतु ज्या टायमाला सत्त्याण्णव साली अठ्ठ्याण्णव साली शाळा निघाली तेव्हापासून आमच्या मुली दहावीपर्यंत शिकतात. दहावीनंतर मग अवसरी मंचर या ठिकाणी जातात. आणि आता तर मंचरला जायची गरज नाही, अवसरीला जायची गरज नाही. आता सिनियर ज्युनियर कारखान्यामध्ये साहेबांनी काढलेली, त्यामुळं पायी पायी सुद्धा मुलं तिथपर्यंत जातात. आमच्याच गावातली नाही, त्या पंचकृषी मग पा मळठणपासून मुलं, पाबळपासून मुलं अवसर आपल्या हायस्कूल म्हणजे कारखान्याच्या शाळेत येतात. मग तिथं तिन्ही फॅकल्टीचा म्हणजे art, commerce, science, junior, senior, English मीडियमची इंग्लिश मीडियमची पूर्वी या ठिकाणी सुविधा नव्हती, परंतु त्या साहेबांच्या माध्यमातून सुविधा झाली. आज आमची मुलं ज्यांना वाटतं की आमचा मुलगा इंग्लिश मीडियममधून शिकावं, ती मुलं आज जवळच असल्यामुळं जातात. म्हणजे ज्या ज्या काही सुविधा पाहिजे, आता आमच्या इथं आरोग्याची सुविधा आली, उपकेंद्र झालं, ग्रामपंचायतीची इमारत अतिशय सुंदर अशी साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या निधीतून झाली, हायस्कूलची इमारत झाली. आमच्या बिरोबा मंदिर असो, बोलाजी मंदिर असो किंवा पीरसाहेब मंदिर असो, त्या सगळ्यांचे सभामंडप साहेबांच्या माध्यमातून झाले. वरदादेवीचं असेल, ही सगळी गोष्ट किती झाल्या साहेबांपासून झाल्या. मग अशी एवढी कामं करणार आणि त्याला सोडून दुसऱ्याच्या पाठीमागे जायची काय गरज पडली? हा आपला काम नेता जर निष्काम असता तर मग दुसऱ्याची आठवण झाली पाहिजे, पण आम्हाला दुसऱ्याची आठवणही होत नाही. आता अनेक जणांचे बोर्ड लागत रस्ते बघतोय आपण, निष्ठा निष्ठा निष्ठा. अरे साहेबांची निष्ठा आहे. तुम्हाला सांगतो, आजही मंत्रालयामध्ये जा, साहेबांच्या ऑफिसमध्ये जा, कारखान्यामध्ये जा, पवार साहेबांचा फोटो सगळ्या ठिकाणी. बाकी मंत्र्यांच्या पाठीमागे काय का नाही मला माहीत नाही, पण साहेबांच्या डोक्यावर पवार साहेबांचाच फोटो आहे. पवार साहेबांच्या बद्दल आमचे साहेब एक शब्द सुद्धा असा वाकडा तिकडे कधी बोलत नाही. आम्हाला पण ते सांगणे, पवार साहेबांबद्दल कुणी काही बोलायचं नाही आणि साहेब कधी पवार साहेबांबद्दल बोलत नाही. तुम्हाला सांगतो, शेवटी बाप लेकाचं नातं असतं, तसं पवार साहेबांचे मानसपुत्र मानले जातात. बाप लेकाचा आवाज आहे ना, एका मिनिटात काहीतरी तो मिटणार आहे, आलं लक्षात. पण विकासाच्या मुद्द्याखाली साहेबांनी जरी साथ सोडली असली तर एकच मुद्दा फक्त काय, डिंब्याच्या धरणाचा बोगदा, आणि तो आता लोकांना पटलाय की तेवढं पाणी जर तळातून जर खाली कर्जत जामखेडला गेलं तर आपल्याला म्हणजे आम्हाला जे तीन आवरणं होत्यात आवर्तनं ती होणार नाही.
आमच्याकडे जो ऊस पिकतो तो पिकणार नाही, किंवा उन्हाळीची पिकं घेतो ती घेता येणार नाही. तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळं त्याच मुद्द्यावर फक्त साहेबांनी पवार साहेबांना सोडले, बाकी काही त्यांचं वाकडं नाही. बांधाला बांध आहे, वाद नाही, काय नाही. आता काय म्हणतात असं ईडी अमुक तमुक, पण तुम्हाला सांगतो ईडी बिडी काही नाही. ईडी वगैरे काय असतं तर कधीच विरोधकांनी लगेच समोर ते लगेच जाहिरात फिरवली असती, प्रत्येकाच्या मोबाईलला फिरलं असतं, पण तसं अजिबात काही नाही. आता आमचा नेता फक्त काय, जो बोलतो ना त्याच्या करडाय खापत, अशी जुनी म्हणे. आता आपला नेता बोलत नाही काही, कुणी किती काय आरोप करू, काही करू, बोलू, फक्त साहेब कोणाला प्रतिक्रिया व्यक्तच करत नाही. म्हणजे आपलं मौनम सर्वस्व साधन, परंतु साधन आहे जे आहे ना ते करणार. आता तालुक्यातली कामं लई मला सांगायचीच नाही, पण तुम्हाला स्वतः आता आमच्या वाडी वस्तीचे, मळ्यातले, शेतातले सगळे रस्ते झाले, डांबरी झाले. तुम्हाला सांगतो, मी शाळेत असताना त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला फक्त पुणे नाशिक वे हायवेच फक्त डांबरी होता, तोही सिंगल होता. आमचे गायकवाड गुरुजी पूर्वी निरगुडसरचे कायम व्हावा भीमाशंकर असता डांबरी. अहो तो डांबरी आमचे गायकवाड गुरुजी थकले तरी त्या टायमाला जाणार नाही. जेव्हा वळसे पाटील साहेबांनी आंबेगाव तालुक्याची सूत्र हाती घेतली तेव्हापासून पुढे डांबरी दिसली. आता नुसते हायवे तर नाहीच, पण वाड्या वस्त्यातले रस्ते डांबरी झाले, गाव गावठाणातले रस्ते प्रत्येक गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीट झाले. तुम्हाला सांगतो रस्ते मागावं लागत नाही, ते येतात. तुम्हाला कोणता रस्ता घ्यायचा, तुम्हाला काय काम घ्यायचे, असं कधी होईल झालंय का? पण आता कसं आहे, हे निष्ठा बिष्ठा या भानगडीनं हा विषय जर बाजूला ठेवला तर साहेबांसारखा नेता पुन्हा होईल.
जे मंडळी निष्ठेचे गप्पा मारतात ते खरं निष्ठावंत आहेत का?
आता ते साहेबांना ठेवतात, त्यांच्याकडे कुठे निष्ठा राहिली? आता ज्यांना भावी आमदार व्हायचे, अरे ते कस को तुम्ही उजेडात कधी आले, तुम्ही कोण जगाला कसे कधी माहीत झाले? तुम्हाला कारखान्यावर संचालक केलं, संचालक केलं, तुम्हाला कारखान्यावरती चेअरमन केलं, तुम्हाला बाजार समितीचे अध्यक्ष केलं. बाजार समित्या, पाणी समितीचे सदस्य तेच, लाईट बोर्डाचे सदस्य तेच, पोलीस डिपार्टमेंटचं काय असेल साहेबांनी म्हणायचं नाही त्यांच्याकडे जावा. आणि म्हणून त्या बाकीच्या लोकांना काय वाटलं, हाच काम करतोय. पण काम कोण करायचं किंवा अधिकार कोणी दिले, वळसे पाटलांनी दिले, म्हणून तू काम करू शकला. आता जा बरं, द्या द्या डिपे बरं एका दिवसात, पण सोडा बरं पाणी एका दिवसात. आता काही करता येते का? आता तीच गु जा गावठी म्हणे, गाडीखाली कुत्रं चाललं म्हणजे त्याला असं वाटतं मी गाडी ओढतोय. अरे गाडीवाला वेगळा आहे, हाकणारा वेगळा आहे. आता तू गाडीच्या बाजूला आता क गाडी ओढून दाखवू, आलं लक्षात. आणि आपली लायकी पात्रता समजून माणसाने दुसऱ्यावरती टीका केली पाहिजे. तुमची लायकी काय, साहेबांची उंची काय, त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही. समजा माझ्यासारखे ऑर्डरवरती बोलणं किंवा समजा देवदत्त असेल, काय वाईट बोलायचं काय गरज आहे, चांगलं बोला ना. तुमची काय इच्छा असेल ते तुम्ही करा, पण एकमेकावरती टीका करू नका. आपली उंची बघून माणसाने प्रत्येक समोरच्यावर टीका केली पाहिजे. म्हणजे खालून प्रश्न विचारायचे ना, खालून प्रश्न कोणी विचारायचे? बिगर संचालक सभासदांना विचारायचे.
सभासदांनी सभासदांनी
मग तुम्ही सभासद तर आहेच, मग सा तुम्हाला खालूनच प्रश्न विचारायचे तर तुम्ही संचालकांनी प्रश्न सोडायचे असतात आणि बाकीच्या सभासदांनी प्रश्न विचारायचे असतात.
संचालकांनी प्रश्न सोडवायचे असतात.
कारण तुम्ही वर्षभर तो कुठाला का घालतायच ना, काय असेल ते तुम्हाला माहिती आहेच ना. मग तुम्हाला जर माहिती आहे तर तुम्ही परत विचारायचं काय संबंध आहे? आणि कुठलाही मुद्दा असेल, वार्षिक मिटिंगचं नियोजन असेल किंवा काय बाजार बा भावाचा असेल, त्या सगळ्या गोष्टी मासिक मिटिंगमध्ये ठरल्या जातात. मासिक मिटिंग कधी घ्यायची ते पण ठरलं जातं, कधी वार्षिक मिटिंग कधी घ्यायची मासिक मिटिंग ठरलं जातं. आणि काय वा असेल तो जनतेसमोर मांडायचा आणि त्यात काय अडचणी वाटल्या तर जनतेने वरच्या मंडळाला विचारायचे, म्हणजे संचालक बोर्डाला विचारायचे आणि त्याची उत्तरं त्यांनी द्यायचे. विचारणं काय गैर आहे असं नाही, पण तुम्ही कोण आहे स्वतःला आपण हे केलं पा आत्मपरीक्षण, मी संचालक आहे, मी विचारणं योग्य नाही, खालच्याने विचारलं पाहिजे, आपण त्याची उत्तर दिली.
त्यांच्याकडनं अशा ठिकाणी नेहमी होते पण लाभार्थी लाभार्थी, तर लोकांना लाभार्थी म्हणतात.
अहो लाभार्थी आता तेच लाभार्थी तुम्हाला सांगतो, समजा गेले पंचवीस वर्ष मला असं वाटतं थोडेसे दिवस गेले असतील पहिले, म्हणजे संस्था स्थापन झाल्यापासून, बाकी त्या तिथून पुढं ते संचालकाची काय जे कारखान्याचे अकरा वर्षे गेले ते चेअरमन आहे आणि आताही बी संचालक म्हणून निवडून आले. कशामुळे निवडून आले? साहेबांचा फोटो लावला निवडणुकीला, बाबासाहेब खालकर, दादा उशेट हीच आणि देवदत्त निकम हे तेव तेवढ्या तेवढ्या गटाची निवडणूक राहिली होती.
बस इथं तुझी मुलाखत घ्यायची बस.
बसा बसा माऊली, तेवढ्या गटाची निवडणूक राहिली, त्या टायमाला साहेबाचा फोटो लावून ते निवडणूक जिंकली.
बस.
आलं लक्षात? मग तू लाभार्थी नाही का, बाकीचे लाभार्थी का? बाजार समितीच्या टायमाला सुद्धा ते वेगळे लढले, पण मी साहेबाचा माणूस आहे, मी तुमचाच माणूस आहे म्हणून ते लढले आणि त्याच्यावर ते निवडून आले.
येऊ द्याला बस पाच मिनिटं.
मग लाभार्थी मी असं काय काय कोणाला काय पगार बिगार चालू आहेत का?
आपलं झाकून आपलं झाकून ठेवायचं.
आपलं झाकून ठेवायचं. लाभार्थी म्हणजे काय, काय लाभार्थी काय? मग आता माझ्यासारख्यांनी बोलू नाही, मग तुम्ही अकरा वर्ष होता, आम्ही जर मग तुमच्यावर काय आरोप केले मग चालतील का? तुम्ही लाभ उठावला का नाही आम्हाला ते काय बोलायचं नाही. तुम्हाला दुसऱ्याला अधिकार काय बोलायचं का लाभार्थी लाभार्थी? तुम्ही तर अकरा वर्ष रात्रंदिवस तिथंच होते, रातच्या तीन तीन वाजेपर्यंत थांबत होते, मग काय करत होते? काय एखादी मशीन बिशीन चालत होते काय? आता ते बोलायचं त्यांनी बोल नाही म्हणून बोलायची पडेल. काय लाभ लाभ काय बुवा? अरे आपण सगळी आम जनताच लाभार्थी, प्रत्येक जनतेला मग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ मिळाला आहे. हा रस्ता झाला त्यांनी मी जाते, मी मला लाभ मिळाला आहे. हे पाणी कॅनल जाते, माझी शेती ओली तर खाली मला लाभ मिळाला आहे. माझ्यासारखे सर्व जेवढे शेतकरी असतील उजव्या कॅ कॅनल खाली ते सगळे लाभार्थी आहेत. तो मी एकटा असं नाही, आम जनताच लाभार्थी. अरे या आरोग्याच्या सुविधा काढल्या त्याचा लाभ मिळाला, शाळेच्या सुविधा काढल्या त्याचा लाभ मिळाला. <clears throat> समजा मावळ भागामध्ये आदिवासी पट्ट्यामध्ये शिक्षणाच्या सोयी केल्या किंवा इंग्लिश मिडियम काढला असं त्याचा लाभ त्या जनतेला मिळालाच ना. ला ते लाभार्थी सगळे आपण लाभार्थीचे. तू दुसऱ्याला लाभार्थी म्हणतो, तू काय बिगर लाभार्थ्यामध्ये मोडतोय काय? तू त्याच्यामध्ये कशाला बोलतो? बोलूच नाही त्याने असं चुकीचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.